नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टोकावडे नाक्यावर रस्त्याचे काम सुरू असल्याने ट्रॅफिक जाम. टोकावडे नाक्यावर रस्त्याचे काम गेल्या महिन्यापासून सुरू असल्याने बाजारात ट्रॅफिक जाम होत असल्याने नाक्यावर ट्रॅफिक पोलीस 2 द्यावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. गेल्या एक महिन्यापासून टोकावडे बाजारपेठेत ठेकेदाराने खोदकाम करून ठेवले असल्याने टोकावडे बाजारपेठमध्ये एका बाजूला खोदून ठेवलेले असल्याने वाहतूक व्यवस्था कोलमडून पडत असल्याने गावात पोलीस ठाणे असताना एकही पोलीस नाक्यावर हजर नसतात. यात महामार्ग पोलीस हे सुद्धा कोणीही हजर राहत नाही. यामुळे रस्ता चक्का जाम होत आहे. या ठेकेदाराने लवकरच बाजारपेठमध्ये रस्ता तयार करून द्यावी अशी मागणी स्थानिक दुकानदार करीत आहे. TITWALA NEWSसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.